मनसेचे खरं तर दोन राडे आपल्याला पाहायला मिळालेले होते. एक मुंबईतला वाद होता आणि एक अकोल्यातला होता. अकोल्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची जी आहे त्यांच्या गटाचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर आज हल्ला झालेला होता. तोडफोड काही प्रमाणात करण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये होते मनसेचे काही कार्यकर्ते. हा वाद खरं तर राज ठाकरे यांनी अजित पवारांवर केलेली टीका आणि त्याच्यानंतर अजित पवारांच्या आमदारांकडनं म्हणजे खास करून अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांना सुपारीबाज म्हणणं यावरून खरं तर या वादाला फोडणी मिळालेली होती आणि त्याच्यावरून हे कार्यकर्ते भिडलेले होते. खरं तर ज्या पद्धतीने अमोल मिटकरी यांच्याकडनं राज ठाकरे यांचा उल्लेख सुपारीबाज करण्यात आला त्याच्यावरून मनसेचे कार्यकर्ते हे आक्रमक झाले आणि ते आज दुपारच्या सुमारास अकोल्यातल्या शासकीय निवास शासकीय विश्रामगृह जे आहे त्या ठिकाणी पोहोचले आणि अमोल मिटकरी हे तिथे न सापडल्यामुळे त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला. पण याच प्रकरणातले आरोपी जे आहेत त्यांचा काही वेळापूर्वीच मृत्यू झालेला आहे. ही बातमी जय मालोकर यांचं नाव आहे, ज्यांचा आरोपी म्हणून उल्लेख करण्यात येतोय. ही गाडीवर जो अटॅक करण्यात आलेला होता त्या प्रकरणातले हे आरोपी आहेत जय मालोकर आणि हा राडा झाल्यानंतरच त्यांना अस्वस्थ वाटू लागलं होतं अशी सुद्धा माहिती आमच्यापर्यंत येते. त्यांना तिथल्या एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचा हा मृत्यू झालेला आहे. घटनेला अवघे चार ते पाच तास झालेले आहेत आणि त्याच्यातच हे जे जय मालोकर आहेत, जे मनसेचे कार्यकर्ते आहेत, त्यांचा इथे मृत्यू झाल्याची ही बातमी हाती आलेली आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती घेण्यासाठी आपण थेट जाऊया अकोल्यामध्ये. आपले प्रतिनिधी धनंजय साबळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. धनंजय, काय अधिकची माहिती आहे? हॉस्पिटलमधनं काय कारण सांगण्यात आलेलं आहे जय मालोकर यांच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये आणि आता अकोल्यामध्ये काय परिस्थिती आहे? काही दृश्य तुम्ही सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचवलेली आहेत, आपण तीही थोड्या वेळाने स्क्रीनवर दाखवणार आहोतच की ज्याच्यामध्ये अमोल मिटकरी यांच्या घराबाहेर सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. स्वतःच्या घडीला अकोल्यातलं वातावरण काय आहे?
नक्कीच अनुजा, ही फार मोठी दुःखद घटना या ठिकाणी म्हणता येईल. आंदोलन जे राजकीय पक्षाचं असतं त्या आंदोलनात कार्यकर्ते आपल्या नेत्यांच्या आदेशानं या संपूर्ण आपल्या नेत्याला नेत्यावर झालेल्या आरोपावर आरोपावरून दुसऱ्या नेत्यावर ज्यांनी आरोप केलेले आहेत त्यांच्या याच्यामध्ये आंदोलन करत असतात. पण या ठिकाणी आज या ठिकाणी मनसेचा जो एक कार्यकर्ता आहे जय मालोकर, हा अवघ्या अठ्ठावीस वर्षाचा युवक होता आणि या अठ्ठावीस वर्षाच्या युवकाचा आज अकोल्यातल्या एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याची माहिती त्यांच्या परिवारातल्या काही लोकांनी आमच्याकडे या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे.
हम्म
आणि महत्वाची गोष्ट आहे की मिटकरीवर जेव्हा दुपारी अडीच ते पावणे तीनच्या दरम्यान जो शासकीय विश्रामगृहामध्ये हमला करण्यात आला होता किंवा त्यांच्या त्या ठिकाणी मनसेचं त्या ठिकाणी प्रोटेस्ट म्हणता येईल मिटकरीच्यावर झालं होतं, त्यावेळेस हा कार्यकर्ता त्या ठिकाणी होता. आणि जी माहिती आम्हाला कार्यकर्त्यांकडून मिळते आहे की या आंदोलनादरम्यानच जयला कुठेतरी त्याला लागलं आहे असं अशी माहिती आम्हाला आता मिळते आहे. एकंदरीतच संध्याकाळच्या दरम्यान या संपूर्ण जवळपास जे मनसेचे कार्यकर्ते होते तेरा आणि त्यांचे जे पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी आहे यांच्या विरोधात सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला. कदाचित या गुन्हा दाखल झाल्यानंतर रस त्यांनी थोडासा धास्ती घेतली असेल की आपल्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे, काय होईल. कदाचित हाच एक या ठिकाणी व्ह्यू सध्याच्या घडीला दिसतो आहे की त्याला कुठेतरी या गोष्टीचं टेन्शन आलं असेल आणि त्याच टेन्शनाच्या आधारावर त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि कार्यकर्त्यांनी लगेचच त्याला अकोल्याच्या जे केअर हॉस्पिटल आहे त्या केअर हॉस्पिटलला त्या ठिकाणी नेण्यात आलं. पण डॉक्टरच्या शर्तीच्या प्रयत्नानंतरही त्याला वाचवू शकलं नाही. या ठिकाणी खूप मोठी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट महत्वाची ही आहे की या आंदोलनाच्या दरम्यान त्या कार्यकर्त्यांमध्ये जो जोश होता तो जोश कुठेतरी या जयला या ठिकाणी भारी पडलेला आहे, त्याला आपला जीव गमावा लागतो आहे. आणि महत्वाची गोष्ट आहे की आपण सध्या अमोल मिटकरी यांच्या घरासमोर आहे, त्या ठिकाणी त्यांच्या घरासमोर पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी लागलेला आहे. आणि ही घटनेनंतर तर अकोल्यात एकीकडे शोका म्हणजे दोन्हीकडे अमोल मिटकरींच्या वर झालेला हल्ला, त्यामुळे त्यांच्या इकडे थोडंसं टेन्शनफुल वातावरण होतं आणि दुसरीकडे गुन्हा दाखल झाल्यानंतर या जो आरोपाच्या घेऱ्यात होता जय, तो सुद्धा टेन्शन मध्येच असल्याचं या ठिकाणी माहिती होती. कारण गुन्हा दाखल झाल्यानंतर नेहमी आपण हा विचार करतो, गुन्हा दाखल झाल्यानंतर कार्यकर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी घटनास्थळावरून निघून जातात किंवा त्या ठिकाणून फरार होतो. कदाचित जयने याचीच धास्ती घेतलेली आहे की आता आपल्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याचीच धास्ती म्हणून त्याला अस्वस्थ वाटू लागलेला आहे. कार्यकर्त्यांना आणि काही त्यांच्या घरच्या घर परिवारावाल्यांना त्यांनी सांगितल्यानंतर लगेचच त्याला केअर हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी नेण्यात आलं. पण त्या ठिकाणी शर्तीच्या प्रयत्नानंतरही या ठिकाणी जय जो आहे जयला डॉक्टरांना वाचवण्यात अपयशी झालेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की उद्या राष्ट्रवादीकडनं याच विषयाला घेऊन जे अमोल मिटकरी यांचे समर्थक आहेत ते निषेध रॅली या ठिकाणी काढणार आहेत. आणि दुसरी महत्वाची ही गोष्ट आहे की या दरम्यान अमोल मिटकरींनी सुद्धा हे घटनेनंतर त्यांनी त्यांच्या परिवाराबद्दल शोक व्यक्त केलेला आहे. कोणत्याही पार्टीचे कार्यकर्ते असो कार्यकर्ता असो त्यांचं असं दुःखद निधन होणं हे फार गंभीर बाब आहे. कारण की नेता या ठिकाणी जो आहे नेत्यावर जे संपूर्ण त्याच्यावर ताशेरे ओढले जातात किंवा त्यांच्यावर जे कटाक्ष केले जातात त्या कटाक्षानंतर कार्यकर्ते जे आहेत कार्यकर्ते आपल्या नेत्याला उच्च उच्च दाखवण्यासाठी या ठिकाणी अशा प्रकारे आंदोलन करतात. पण हे आंदोलन या स्थितीत जाईल हे कोणालाही वाटलं नाही. कारण या आंदोलनकर्त्या कार्यकर्त्याचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर सध्या अकोल्यात आणि अकोला जिल्ह्यामध्ये मनसेमध्ये नाही तर संपूर्ण जे राजकीय पक्ष आहेत त्यांच्यामध्ये एक अस्वस्थतेची भावना या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कारण कार्यकर्त्यांचं आंदोलनात सामील होणं आणि त्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं आणि त्यानंतर त्यांच्या मनात अशी धडकी भरणं की आता आपल्यावर आपल्याला पोलीस अटक करतील, कारण आपण एका आमदाराला आणि सत्तेत असलेल्या आमदारावर हा हल्ला केलेला आहे, आपल्यावर गंभीर गुन्हे दाखल होतील किंवा आपल्यावर संपूर्ण या प्रकरणात गंभीर अशी पुढे कारवाई होईल याच धास्तीनं कदाचित जय अशा परिस्थितीत पोहोचला आणि शेवटी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यामुळे अकोल्यात सध्या शोककळा संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरलेली आहे. अनुजा.
धनंजय, तुम्ही आपल्या सोबत राहाच आणि हे सध्याचे इन्फरन्सेस आहेत खरं तर की अशा काही गोष्टींमुळे त्यांचा मृत्यू झालेला आहे का, पण जे सध्या डॉक्टरांकडनं कळलेलं कारण आहे त्याच्यानुसार त्यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं झालेला हा मृत्यू आहे. त्याच्यावरून काही पुढे आपल्याला राजकारण होतं का हे सुद्धा बघावं लागणार आहे. पण ज्याचा तुम्ही उल्लेख केलात किंवा ज्याच्या संदर्भात आज दिवसभरात चर्चा सुरू होती ती म्हणजे की अमोल मिटकरी यांच्या गाडीवर झालेला हल्ला आणि त्याच हल्ल्या प्रकरणातला हा आरोपी आहे जय मालोकर, जे मनसेचे कार्यकर्ते होते, त्यांचा काही वेळापूर्वी मृत्यू झालेला आहे. या घटनेनंतर स्वतः अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न मुंबई तकने केलेला आहे. धनंजय साबळे यांनी तिथे जाऊन अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. साबळे, तुम्ही आमच्यासोबत राहाच. आपण सगळ्यात पहिले आपल्या प्रेक्षकांना अमोल मिटकरी या सगळ्या संदर्भात काय म्हणतायत ते ऐकूयात.
राड्यानंतर एका मनसे कार्यकर्त्याचा मृत्यू झालेला आहे, जय मालोकरचा. काय प्रतिक्रिया काय या संपूर्ण?
मला अत्यंत वाईट वाटतं आहे की सव्वीस वर्षाचा एक युवक मगा जो राडा झाला त्या राड्यामध्ये कुणाच्या तरी चिथावणीनंतर तोही बिचारा पक्षाचं प्रामाणिक काम करायला त्या ठिकाणी आला असेल त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून. पण आज सव्वीस वर्षाचा एक अभ्यास करणारा तरुण एका घरातला अशा पद्धतीनं हृदयविकाराच्या झटक्यानं जाणं हे मला असं वाटते त्यांच्या जीवाला धोका निर्माण होणं किंवा आज माझ्यावर जर अटॅक झाला असता, मला इंजुरी झाली असती, माझा परिवार उघड्यावर पडला असता, तर यांना काय भेटलं असतं. त्याच्यामुळे राजकारणाचा असा वापर चुकीचा आहे. राजकारणाचा स्तर इतकं खाली जाता कामा नये. जो गेला त्याच्याबद्दल नितांत दुःख आहे. मी सुद्धा त्यांच्या परिवाराची भेट घेईल आणि जरी त्यांनी भावनेच्या भरात ते कृत्य केलं असेल पण शेवटी एका घरातला एक कष्टाळू मायबापाचं लेकरू गेलं. माझी तर त्यांच्या पक्षप्रमुखाला विनंती आहे की त्यांनी स्वतः मुंबई सोडून इथे यावं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा जीव जाईपर्यंत जर तुमचं राजकारण असेल तर हे कुठलं राजकारण आलं? त्याच्यामुळे याला कुठलाही राजकीय रंग मी तरी देत नाही. माझ्या आणि मी जर अशाच पद्धतीनं मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना चिथावणी दिली असती आणि त्यात जर एखाद्याचं बरं वाईट झालं असतं तर त्यांच्या आईवडिलाला मी काय उत्तर दिलं असतं? माझा पक्ष तसे आदेश मला देत नाही आणि राजकारणाच्या पलीकडे मी बघतो. मालोकार कुटुंबियावर कोसळलेला जो दुःखाचा डोंगर आहे त्यात मी सुद्धा सहभागी आहे आणि मी सुद्धा त्याच्या आईवडिलाची लवकर भेट घेईल. मात्र एका विद्यार्थ्याचा जीव जाणं आणि अशा प्रकारे एखाद्या गोरगरीब लेकरांच्या खांद्याचा वापर कोणता पक्ष करून घेत असेल तर त्याचा निषेध झालाच पाहिजे.